तर आज ना मी हरभऱ्याची डाळ कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आता या मोठ्या टपामध्ये पाणी घेतलं आहे, हे नॉर्मल पाणी, आणि त्यामध्ये हे निवडलेले हरभरे टाकून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे वीस किलो हरभरे आहेत साधारण, आणि ते सर्व असे पाण्यामध्ये टाकून आपल्याला धुवून घ्यायचे आणि नंतर मग भिजवायला ठेवायचे आहेत हे रात्रभरासाठी. ते सुद्धा मी दाखवणार आहे कसे भिजवायचे ते. आता हे जे वरचा वरचा जे कचरा वगैरे आहे ना तो काढून घ्यायचा आणि हाताने छान असे हे फिरवून घ्यायचे आहे. तर बघा, आता हे आपण ह्या अशा मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेणार आहोत. यावर ना एक ओढणी टाकूयात, म्हणजे याला जे मोठे मोठे छिद्र आहे त्याच्यातून हरभरे पडणार नाहीत. तर ह्या अशी एक ओढणी टाकून ठेवायची आणि त्यावरती हे हरभरे काढून घ्यायचे आहेत. आधी हे हरभरे मी निवडून घेतले आहेत व्यवस्थित, यामधलं खडे अशा काड्या असतात त्या काढून घेतल्या आहेत, चाळून घ्यायचे आणि नंतर हे पाण्याने धुवून घ्यायचे असतात. आता आपण ह्या दोन भांड्यांमध्ये गरम पाणी घेणार आहोत हे हरभरे भिजवण्यासाठी. खूप गरम नाही घ्यायचं, कोमट पाणी घ्यायचं आहे. आता ह्या कोमट पाण्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल बघा, मोठ्या पळीने दोन पळ्या एवढं तेल टाकून घेणार आहोत आपण. प्रत्येक भांड्यामध्ये दोन दोन पळी हे तेल टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून या पाण्यामध्ये हे हरभरे आपण टाकणार आहोत.
तुमच्याकडे असं हे टोपलं नसेल तर तुम्ही चाळणीत देखील हरभरे काढून घेऊ शकता. फक्त आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे बघा. आता हे संपूर्ण हरभरे आपण या तेलाच्या पाण्यात टाकले की एकदा असा हात फिरवून घ्यायचा आहे दोन्ही भांड्यांमध्ये. आणि हे आपण अडीच ते तीन तास या भांड्यामध्ये असं झाकून ठेवणार आहोत. आता बघा तीन घंटे झाले आहे, आपण हे पाण्यामध्ये हरभरे असे ठेवून दिले होते आणि छान फुलले आहेत. तर आता आपण ते काढून घेणार आहोत आणि अशा ह्या गोणीमध्ये भरून ठेवणार आहोत रात्रभरासाठी. तर बघा ही अशी गोणी घ्यायची आणि यामध्ये हे हरभरे आपण भरून ठेवणार आहोत. तर हे मी असे काढते आणि छान असे फुलून म्हणजे संपूर्ण नाही फुलले पण नव्वद टक्के तरी फुलून तयार झाले आहेत बघा. आणि ते आपण आता पाण्यातून असे काढून घेणार आहोत आणि गोणीमध्ये भरून रात्रभर असेच ठेवून देणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने यामध्ये टाकून द्यायचे आहे. अशाच पद्धतीने हे संपूर्ण टाकून घेते मी.
आता हे जे हरभरे आहेत आपण कोरडे करून इथे स्लॅबवर गच्चीवर सुकायला टाकले आहेत. हे छान कडक वाळेपर्यंत वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे दाताखाली हरभरा टाकल्यावर कडक लागला पाहिजे असा वाळवून घ्यायचा आणि नंतर ह्याची डाळ करायची आहे. तर ऊन आता भरपूर ऊन आहे तर एका दिवसात वाळून तयार होतील. कमी ऊन असेल तर दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्या आणि नंतर याची डाळ भरडून आणा किंवा आपण घरी करणार आहोत तशी घरी करू शकता, जात्यावर करू शकता किंवा घरगुती गिरणीवरून सुद्धा भरडून आणू शकता. तर इथे मी हे वाळत घातले आहेत हरभरे.
हे पहा मस्त डाळ तयार झाली आहे हरभऱ्याची. आता फक्त आपल्याला एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे आणि वर्ष दोन वर्ष ही डाळ आपण खाऊ शकतो, खराब होत नाही. तर मस्त सोप्या पद्धतीने हरभरा डाळ तयार केली आहे. तुम्हाला नक्कीच ही पद्धत आवडली असेल मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता ही मी डाळ ना मिलवरून बनवून आणली आहे. तुम्ही जात्यावर भरडू शकता किंवा मग जी आपली घरगुती छोटी चक्की असते त्यावरूनही भरडून आणू शकता. फक्त मिलमधून आणली तर काय होते, आपल्याला काही निवडायची वगैरे गरज पडत नाही, ते व्यवस्थित साफ वगैरे करून देतात. आपल्याला फक्त डाळ घरी घेऊन यायची आणि वाळवायची आणि भरून ठेवायची. जास्त पसारा वगैरे करायची गरज राहत नाही. आपण ही घरीही करू शकतो. तर ही तुम्हाला हरभऱ्याची डाळ कशी वाटली कमेंट करा.